नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली My English Book Grade One या पुस्तकातील वन मधील one point six Fun with Sounds B C P T A हे आज आपण इथे पाहूयात. या पेज नंबर एट म्हणजे पृष्ठ क्रमांक आठ वर आपल्याला लुक, लिसन अँड रिपीट ह्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजेच विद्यार्थ्यांनी दिलेले चित्र बघायचे आहेत आणि शिक्षकांनी त्यांचं वाचन, त्या चित्राखाली जी नावं दिली आहेत त्यांचं वाचन करायचं आहे आणि विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मागे ते शब्द रिपीट करायचे आहेत, ते वर्ड्स रिपीट करायचे आहेत. मग बघूयात बरं, B C P T A या अक्षरांपासून, या लेटर्सपासून कोणकोणते वर्ड्स तयार होतात ते. चला तर मग, First we will see letter B. B चा उच्चार होतो ब. मग ब म्हणजेच बी पासून पुढील पुढील चित्र आणि त्यांची नावं आपण पाहूयात. B for bike, B for bat, B for bus, B for box. म्हणजेच बी पासून आपण आता कोणते कोणते शब्द बघितलेत बरं? Bike, bat, bus, box. Okay, now next letter C. सीचा उच्चार कसा होतो? ख. सीचा उच्चार कसा होतो? ख. मग C for cat, C for cup, C for car आणि सी पासून काव. मग आपण आता सी पासून कोणकोणते शब्द आणि चित्र पाहिलेत बघूयात परत एकदा. हा, Cat, cup, car, cow. Next letter is letter A, ज्याचा उच्चार होतो ए. एचा उच्चार काय होतो? ए. मग ए पासून कोणकोणते शब्द आपण बघूयात. A for ant, A for X, A for ankle and A for apple. A पासून परत एकदा बघूयात आता आपण कोणकोणते शब्द पाहिलेत ते. Ant, axe, ankle, apple. Now letter P. P चा उच्चार होतो प. पी चा उच्चार कसा होतो? प. मग पी पासूनचे शब्द पाहूयात. P for parrot, P for puppy, P for pigeon and P for pen. परत एकदा पाहूयात पी पासून कोणकोणते शब्द आपण बघितले. Parrot, puppy, pigeon, pen. Now T, the letter T. T चा उच्चार होतो ट. मग टी पासून शब्द पाहूयात. T for top, T for teddy, T for tiger and T for table. पुन्हा एकदा आपण रिवाइज करूयात. टी पासून कोणकोणते शब्द किंवा वर्ड्स बघितले आपण? टॉप, टेडी, टायगर, टेबल. मग असेच नवनवीन इंग्रजीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण आपली शाळा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.